कृपाल तुमानेंचं तिकीट कापलं गेलंय, दुसऱ्या उमेदवाराला संधी आहे. अनेकांना त्यांची उमेदवारी वाचवण्यासाठी संघर्ष करावा लागतोय. अनेक चेहरे बदलले जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते. अशा परिस्थितीत काही तुमच्या संपर्कात आहेत का? त्यांना मातोश्रीचे दरवाजे पुन्हा खुले आहेत का? किंवा भविष्य काळात हा जो अनुभव आहे तो पाहता मातोश्री पुन्हा त्यांना घेऊ शकतात?
नाही, बघा, हा जो अनुभव पाहता जो हा शब्द तो महत्वाचा आहे. प्रत्येकाने आपापला अनुभव घ्यायची आवश्यकता असते. शेवटी अनुभवासारखा उत्तम गुरु नसतो. तर त्यांना त्यांचा गुरु जो आहे अनुभव तो शिकवेल आणि त्याच्यातनं त्यांना शहाणपण येईल. मात्र याच्या पुढे त्यांचं राजकीय करिअर हे काही विशेष राहिले असं मला वाटत नाही. जसं मी तुम्हाला सांगितलं की कल्याणमधनं आम्ही एक साधी गृहिणी जी कट्टर शिवसैनिक आहे, न घाबरणारी, लढणारी ही उमेदवार म्हणून घोषित केलेली आहे. आणि शिवसेनेची जी एक खासियत किंवा वैशिष्ट्य आहे की साध्या माणसाला शिवसेना मोठी करते. तर ही सगळी मोठी झालेली माणसं त्यांना असं वाटायला लागलं की शिवसेना म्हणजे आपणच. आता त्यांना त्यांची खरी किंमत कळली, खरी किंमत आता त्यांना कळली आणि ती त्यांच्यापाशी लख लाभो. त्यांनी त्यांचं आयुष्य ज्याच्यात त्यांना आनंद वाटतो त्याच्यात त्यांनी जगावं. पण आता त्यांना मी शिवसेनेत घेणार नाही.
शिंदे गटाने जे उमेदवार, शिंदे गटानं उमेदवार, सर, उद्धव साहेब,
उद्धव जी, कल्याण की सीट आपने अनाउंस कर दी, लेकिन जिस तरीके से बहुत सीएम ने वहां मेहनत की, लगातार वहां संपर्क, अभी तक कल्याण की सीट वो अनाउंस नहीं कर पा रहे हैं, वो क्या डर है क्या उद्धव ठाकरे ग्रुप का कि वहां पर किस तरीके से नहीं, उनके डर
तो आपको क्या लगता है कि उनकी सीट भी मैं जाहीर करू?
नाही,
उद्धव साहेब,
है क्या ठाकरे
उद्धवजी, आणखी एक आहे की तुम्ही दिल्लीमध्ये.
उद्धवजी, शिंदे गटानं काही उमेदवार जाहीर केलेले आहेत, ज्यामध्ये आणखी भाजपच्या दबावामुळे तिथले जे उमेदवार आहेत ते बदलण्याची दबाव जो आहे तो भाजपकडून आहे. कशा रीतीने बघतात की भाजप प्रचंड दबाव करतो?
त्यांना आता कळेल खरे बाळासाहेबांचे विचार काय आहेत.